नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? मजेतच असायला हवं आणि आम्ही पण मजेतच आहो. आणि सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. काल मकर संक्रांत होती आणि मी काही तो व्हिडिओ दोन दिवस झाले व्हिडिओ तुमच्यासोबत काही कारणामुळे शेअर करू शकली नाही. तर म्हटलं आज व्हिडिओ बनवा. आणि आज थोडंसं वातावरण पण थोडं म्हणजे असं दमट वातावरण आहे, म्हणजे आभाळ वगैरे आहे ना, साधी थंडी पण जाणवत आहे नाही ऊन पण आहे. तर तशा वातावरणात तर काहीच करायची इच्छा होत नाही, पण तरी पण मी छान फ्रेश वगैरे झाले, सगळे कामं वगैरे आवरले. अद्वय स्कूलला गेले, त्याचे बाबा पण स्कूलला गेलेले आहे. सोप सगळे कामं झालेले आहे इथे आणि पूजा वगैरे सगळं झालं, माझं जेवण पण झालेलं आहे, सगळे कामं वगैरे आवरले. आणि नंतर आता म्हटलं की तुमच्यासमोर निवांत असं बोलावं. आणि ह्याच काही कारणामुळे मी दोन दिवस झाले व्हिडिओ काही लाँग व्हिडिओ टाकले नाही, शॉर्ट व्हिडिओ शेअर केलेच तुमच्यासोबत, पण लाँग व्हिडिओ काही अपलोड केले नव्हते. सर आता म्हणा थोडंसं विचार चालू आहे की तिळगुळाचे लाडू बनवाय. तसे मी लाडू भरपूर सारे बनवले होते, पण अद्वैनीच काही काल लाडू त्याच्या स्कूलला नेले होते सगळ्यांना द्यायसाठी वगैरे. आणि त्याच्या बाबांनी आणि अद्वैनी दोघं बापलेकांनी मिळून सगळे लाडू फस्त करून टाकले आणि सगळ्यांना देव वाटू वाटू देव देव सगळे लाडू त्यांनी दोघांनी संपवून टाकले. तर आज म्हटलं आता अजून थोडं त्याला, आई म्हणे अजून लाडू बनवून ठेव म्हणे माझ्या स्कूलमधून यायच्या पहिले, तर म्हटलं त्यासाठी थोडं लाडू बनवा. आणि त्याला असं छोटे छोटे आकारातले लाडू आवडते, म्हणजे जाता येता जाता येता तो लाडू खात असतो. काही <laughs> म्हणजे झोपेतून उठल्यावर म्हणजे असं वगैरे. मी आधीच बनवून ठेवले होते पण ते संपले. तर आता म्हटलं की पुन्हा एकदा त्याच्यासाठी लाडू बनवावं. तर असं लाडूची तयारी करायची चालू होती. गूळ वगैरे संपला तर त्यांनी सकाळी गूळ साखर वगैरे आणून दिला. आणि त्याचं चालू आहे की मला बोरवण पण कर माझं पण, त्याचं आता एक दिवस बोरवणची तयारी करावं लागेल. आणि ते म्हटलं त्याच दिवशी वाणाचा पण प्रोग्राम करते, कारण की मी काल संक्रांत होती तर काल काही वाण केलं नव्हतं. तर म्हटलं आता म्हटलं की त्याचं बोरवण आणि वाण दोन्ही एका दिवशी करणार, कारण की आता दोन दोन वेळा कुठं करत राहायचं म्हणून म्हटलं म्हणजे सगळेजण राहते, सगळे मजा येते छान, बाया वगैरे मुलं वगैरे छोटे येतात. बोरवणाचा कार्यक्रम त्याच दिवशी, वाण पण त्याच दिवशी, दोन्ही एका दिवशी करणार म्हणून त्याची थोडीफार तयारी चालू आहे. काल थोडीफार वाणांची शॉपिंग करून आली होती, म्हणजे वाणात काय द्यायचं वगैरे असं, तर ते पण करून आले. आणि बाकी कुठं इकडे तिकडे आजूबाजूला बोलवलं होतं वाण घ्यायला, तिथं पण जाऊन आलेली आहे. अशीच थोडीफार शॉपिंग वगैरे चालू आहे की आता छान छान छोटे छोटे पतंग्स वगैरे त्याचं डेकोरेशन त्याच्या याचं क करायसाठी आता काही काही शीट वगैरे आणावं लागेल. पतंग वगैरे कशा मिळतात ते मार्केटला आज जाऊन पाहणार आहे. तो व्हिडिओ मी तुमच्यासोबत उद्या शेअर करेन. अशाच प्रकारे चला तर चला तर मग आता थोडंफार तिळगुळाच्या लाडूची तयारी आपण करून घेऊया. आणि सगळ्यांना आता एवढं सगळं बोलली आपण, जे मेन गोष्ट आहे तीच बोललेली नाही आहे. आणि सगळ्यांना मनापासून मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा.
तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. इकडे लाडवाची तयारी करत नाही तर अद्वैचा आणायचा टाईम झाला, आता एक दहा झाले आहे. त्याला पटकन स्कूलमधून घेऊन यावं लागेल. आता आल्यावर सगळं लाडू वगैरे नंतर वळेल. आता म्हटलं पहिलं त्याला घेऊन येऊ. चला तर मग त्याच्या स्कूलला जाऊयात आपण. तर अद्वैच्या स्कूलला मकर संक्रांतीचा प्रोग्राम होता. सगळे इव्हेंट ते छान करतात. तर अशा प्रकारे अद्वय रेडी होऊन गेलेला आहे. मस्त त्याने फोटोशूट वगैरे केले आणि ही बंगाली त्याच्या अंगावर खूप छान दिसते. मस्त कोल्हापुरी चप्पल वगैरे त्यांनी वेअर केलेली होती. अशा प्रकारे रेडी झाला होता. म्हटलं फोटो तर बनता आहे, तो म्हणून फोटो वगैरे काढले, क्लिक केले आणि मग तो गेला.
ते ते चौकच नाही आहे. थांब, तुला कोणता चौकस देतो? मोठा वाला दे.
आताच आम्ही स्कूलमधून आलेलो आहे आणि अद्वय स्कूलमधून येताना त्याचा फ्रेंड पण आमच्यासोबत आला. बघा दोघांनी किती सारे खेळणे वगैरे बाहेर काढून ठेवलं, पसारा पसारा करून ठेवला. इकडे रिमोटचे गाडी आणि दोघंजण काय आपलं काहीतरी काम करून राहिले, काहीतरी ए बी सी डी वगैरे काय चॉक्सने लिहून राहिले दोघंजण. काय करताय दोघं पण? इकडे बघा माझ्याकडे. अदू दोन्ही दोघंही अदू अदूच आहे ना रे?
हे घे. मला मोठा मोठावाला बघ.
दोघांचं नाव अदू अदू. इकडे पहा ना अद्वय, इकडे बघ माझ्याकडे.
नाही, छोटूसाच आहे ते.
अदू माझ्याकडे बघ पहिले.
हा, सांगणार ना मोठा आहे म्हणून हे मला.
बरं मोठाच आहे ना, त्याला छोटा हवा असेल तर छोटा दे.
नाही, मोठा पाहिजे मला.
अजून किती मोठा? तेवढाच मोठा आहे ना बाबा ते.
हे एवढंच मोठं.
बघ हा अजून जवळचा छोटा आहे, तुझ्या जवळचा मोठा आहे.
थांब ना, हे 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 नाही, हे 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 घे.
दोघं जण खेळत आहे काय, दोघांची काहीतरी काहीतरी गॉसिप चालू आहे. खेळत आहे आणि तू स्टार काढत आहे का? अरे तू ए बी सी डी काढून राहिला आणि तू स्टार काढून राहिला. तू पण ए बी सी डी काढणं, त्याच्यासारखं कर ना काहीतरी.
मी क- ए, मला येल्लो वाला पाहिजे.
मिळून खेळा छान, दोघं फ्रेंड्स आहे.
चल, कोण बोलेल?
काय लिहित आहे तुम्ही, काय करताय दोघं?
मी रेषा फाडतो.
कशासाठी?
ए बी सी लिहायसाठी.
ए बी सी डी लिहायसाठी.
मी वाटू.
तू वन टू काढते का? छान काढा, मिळून खेळा. दोघं जण मस्त खेळत आहे. दोघांसाठी काहीतरी नाश्ता करावा म्हटलं तर दोघांना विचारलं तर काय बनवू, तर म्हणते आम्हाला तिखट शे शेवया बनव. तर म्हणते त्याच्या दोघांसाठी आता इथे ती शेवया बनते, तिखट शेवया. म्हटलं गोड खा, नाही म्हणते आम्हाला तिखटच खायचं म्हणते दोघं पण. आणि बघा किती आवाज करता, किती आवाज होऊन राहिला दोघांचं पण. अशी बडबड बडबड सारखं आहे. काय भांडे काढले, गाडी काढली, काय खेळ भांडे हे ते दोघं पण खेळून राहिले. जाऊ दे, करू दे त्यांना धिंगाणे, आपण इकडे आपलं काम करते. लाडू राहून गेले आता. मग म्हटलं पहिले त्यांना खेळू द्या, मग थोडंसं आरामात लाडू वगैरे करते, कारण की त्यांना दोघांना एकटं सोडून आपल्याला लाडू करणे काही शक्य नाही आहे. म्हणून म्हटलं तुम्ही खेळा, नंतर मी आरामात लाडू करते. आणि मला आता एक दोन ठिकाणी हळदी कुंकाला बोलवलं, मला तिथे पण जायचं आहे हळदी कुंकाला. सारखे इकडे तिकडे पळत आहे दोघं पण, चालू आहे त्याच्यासाठी. आणि म्हटलं तुमच्यासाठी थोड्याशा ते शेवया बनवा.
लाईट गेली ना, मग हे लाईट
शेवयाचं काम चालू आहे. डाळ हळू
लाईट माझ्याकडे.
चला तर मग मस्त अशा शेवया बनवून घेऊ दोघांसाठी, मग तुमच्यासोबत बोलते. तर आत्ता आत्ताच अद्वैतचा फ्रेंड वगैरे गेला आहे घरी, त्याची आई आली होती त्याला न्यायला. तर म्हटलं तर मी तुम्हाला की माझे तिळाचे लाडू संपले आहे आणि मला ते बनवायचे. आता मला फास्टमध्ये लाडू बनवावं लागेल, कारण की अद्वय झोपलेला आहे आणि मला हळदी कुंकवाला जायचं पण होतं, म्हणून मग मी आता इथे पटकन तयारी अशी करून घेतलेली आहे. इथे एक वाटी तीळ घेतलेले आहे, तुम्ही तुमच्या अंदाजाने घ्या. आणि थोडा गूळ घेतलेला, गूळ थोडा किसायचा, काही किसलेला आहे. आता बघते अंदाज किती लागते तो, त्या अंदाजाने घेते आता. चला तर मग आपण करू इथे लाडवाची तयारी मस्त छान. आणि हळदी कुंकवाला जायचं म्हणून थोडंफार आता पटपट पटपट स्पीडने काम करणार. तर इथे मस्त कढई ठेवली आहे. कढईमध्ये पहिले आपल्याला तीळ भाजून घ्यावं लागेल छान मस्त असे. आणि तीळ भाजणं छान जसे तीळ तडतडले ना, म्हणजे समजून जाय की तीळ भाजले गेलेले आहे आणि त्याचा वास पण खूप छान येतो, मस्त सुगंध येतो. तर खूप सोपी पद्धत आहे, जास्त काही आपल्याला तामझाम करायचं नाही आहे आणि लवकर होतात ते लाडू मस्त अशाच पद्धतीने. आता याच्यात आपण असे तीळ टाकून घेऊया, आपल्याला जेवढे हवे आपण तेवढे करून घेणार आहोत. आणि थोडेसे उरले तर मग मी आता कोणी कोणी ला लाडू नाही खात काही काही मुलं, किंवा मग असं आता उद्या अदूचं बोरवण वगैरे करायचं आहे तर तर मग त्या हिशोबाने त्यांना अशी पावडर करून ठेवते थोडीशी तिळगुळाची हातावर द्यायला, ते पण देऊ शकते. हे बघा मस्त इथं आपले तीळ असे तडतडायला लागले छान मस्त असे तडतडले ना खूप छान वाटते आणि होते पण छान मस्त. आता आपण ह्या स्टेजला इथे गॅस बंद करूया आणि तीळ एका ह्याच्यामध्ये ओतून ठेवूया. आपले तीळ भाजणं झाले मस्त. आता आपण ह्या स्टेजला त्याच कढईमध्ये गूळ टाकून घेऊया. छान गूळ मेल्ट झाला ना त्याच्यामध्ये छान लागते. आपल्याला काही पाणी वगैरे ॲड करायची गरज नाही आहे. वाटल्यास तर तुम्ही थोडंसं दूध त्याच्यामध्ये ॲड करू शकता आणि तुम्हाला जेवढा हवेल तेवढा तुम्ही त्याच्यामध्ये तीळ ॲड करू शकता, गूळ ॲड करू शकता सॉरी. आता आपला गूळ झाला आहे की नाही कशा पद्धतीने बघायचं, इथे एक अशी वाटी घ्यायची, त्या वाटीमध्ये असा एक ड्रॉप टाकायचा असा आणि गूळ जमला की नाही हा बघायचा. म्हणजे गूळ असा जवळ आला की समजून घ्यायचं की आपला पाक हा तयार झालेला आहे. बघा अशा पद्धतीने अशा पद्धतीने आपला गूळ इथे तयार झालेला जमलेला आहे. तर असं समजून घ्यायचं की आपला पाक झालेला आहे. आणि ह्या स्टेजला तुम्ही इथे गॅस बंद करून याच्यामध्ये तीळ ॲड करून घ्यायचे. आणि आता ह्या स्टेजला याच्यामध्ये तीळ ॲड करू शकतो. तुम्हाला जेवढे जमेल तेवढे तुमचा गूळ आहे त्या अंदाजाने तुम्ही इथे मिक्स करू शकता. याच्यामध्ये गूळ ॲड करू श सॉरी तीळ ॲड करू शकता. अशा प्रकारे थोडा वेळ हलवत राहायचं आणि आपला इथे तयार झाले. आणि आता ह्या स्टेजला आपण इथे गॅस बंद करणार आहे.
आणि गूळ हा नेहमी चिक्कीचाच घ्यायचा, त्याच्याने छान असं च हे येते चव. पाणी वगैरे करा ॲड करायची गरज न हवे तर तुम्ही पाक तयार करताना गुळाचं त्याच्यामध्ये थोडंसं दूध ॲड करू शकता, पण मी इथे दूध घेतलेलं नाही आहे. अशाच प्रकारे बनवत आहे. हे बघा, अशा प्रकारे आपल्या इथं झालेलं आहे. आणि गरम गरम थोडंसं गरम गरम असतानाच इथे वळायला घ्यायचं लाडू, कारण की नंतर घट्ट झालं की लाडू लाडू वळल्या जात नाही. अशा प्रकारे सगळं छान मिक्स करून घेतल्यावरच लाडू बनवायचे आहे आपल्याला. छोटे छोटे आकाराचे लाडू बनवायला, कारण की अद्वयला हवे होते तसे, तशा प्रकारचेच मी इथं लाडू करणार आहे. तुम्हाला हवे तेवढे तीळ, जेवढे तुमचा गूळ आहे त्या अंदाजाने तुम्ही याच्यात तीळ ॲड करू शकता. हाताला पाणी लावून किंवा तूप लावून इथे छान असे गरम गरम लाडू तुम्ही वळू शकता. खूप गरम आहे, अशाच प्रकारे गरम गरम तुम्ही त्याला आकार देऊ शकता. तूपही लावलं तरी चालते. आणि हो, मुळात नाही का गुळाचा पाक करताना थोडं त्याच्यामध्ये तूप ॲड करा, म्हणजे तो पाक छान बनते आणि आकार पण खूप छान येते गुळाचा आणि खायला पण खूप मस्त लागते. तर अशा प्रकारे तुम्ही सगळे लाडू वळून घेऊ शकता. गरम गरम अशाच प्रकारे लाडू वळून घ्यायचे आहे. हाताला पाणी किंवा तूप लावूनसुद्धा तुम्ही लाडू अशा प्रकारे आकार देऊ शकता, कारण की हाताला भाजलं नाही गेलं पाहिजे, कारण की आपल्याला गरम गरमच वळायचे आहे सगळे लाडू. तर बघा, अशा प्रकारे आपले सगळे लाडू इथे रेडी झालेले आहे. बघा किती मस्त दिसत आहे. तुम्ही पण करून पहा आणि सगळ्यांना तिळगुळ तिळगुळ घ्या आणि गोडगोड बोला. चला तर मग बघा किती मस्त दिसत आहे, किती छान दिसत आहे. तर बघा, आत्ताच हळदी कुंकाला जाऊन आला. इथं हळदी कुंकू तुम्हाला दिसतच असेल. आणि अशा प्रकारे साडी वेअर केलेली होती, छान मस्त. हळदी कुंकू घेऊन आलेली आहे. अजून पुन्हा काही घरं आहे आणि ते नंतर करीन थोड्या वेळ. आता अद्वय उठायचा आहे, तर आज आजूबाजूचे जे घरं होते ते करून आलेली आहे. अशा प्रकारे तयारी केली होती मस्त अशी, हे बघू शकता. आणि हे मंगळसूत्र छान घातलं होतं. साधे सिंपलच तयारी करून गेली, जास्त काही तयारी करून गेली नव्हती. अशा प्रकारे रेडी झाली होती मस्त. आपले लाडू पण रेडी झालेले आहे आणि मस्त दाखवले पण मी तुम्हाला. आणि बघा, इथेच आता व्हिडिओ एंड करताय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Bye bye.